आज मी तुम्हाला असं एक डेकोरेशन दाखवतेय जे बनवण्यासाठी दोन महिन्यांची मेहनत लागली आहे आणि सगळं स्क्रॅचपासून तयार झालंय. भेंडे फॅमिलीचा बाप्पा आपण आत्ता बघतोय, म्हणजेच प्रसाद भेंडे माझ्यासोबत आहेत, सिनेमॅटोग्राफर, त्यांचा मुलगा अबीर आणि Shweta Mahadik जिला आपण सगळेच ओळखतो. खूप स्वागत Rajshri Marathi मध्ये सगळ्यांचं.
Thank you, thank you. तुमचं घरात आमच्या स्वागत आहे दर्शनासाठी.
आणि म्हणजे जेन्युअनली सांगतेय मी, माझ्याकडे शब्द नाही आहेत बोलायला या डेकोरेशनबद्दल. इतकं सुंदर केलंय. हॅट्स ऑफ गाईज, खूप मेहनत आहे.
Thank you, thank
मी आत्ता दोन महिने म्हणाले, पण प्रसाद सर दोन महिने मध्ये हे शक्य नाहीये. जेन्युअनली किती वेळ लागला आणि कधी सुरुवात झाली होती?
नाही, दोन महिन्यापासून ती म्हणजे preparation.
हां, all credit is her, है ना?
Yeah, correct correct.
दोन महिने नाही म्हणणार, थोडं कमी. We'll say like about forty five days. हां.
फॉर्टी फाईव्ह डेजमध्ये बनवलं. हाय अबीर, मला सांग, मी या दोघांची तर गप्पा मारीनच, पण तुझी किती मेहनत आहे रे याच्यामध्ये?
नाही, मी फक्त मम्मीला शूटमध्ये मदत केली.
शूटमध्ये मदत केली आहे.
हां, नाही, थोडंसं पेंटिंग पण केलंय ना?
हां, थोडं.
हां.
हे शूटचं सिनेमॅटोग्राफर वडील असल्यामुळे आलेलं आहे का प्रसाद सर? शूट करणं अच्छा तुला आवडतं?
नाही, म्हणजे मम्मी विचारते मग.
मम्मी विचारते म्हणून मम्मी सांगते करायला जवळचे. यार वाटत नाही तुमच्या दोघांना एवढा मोठा मुलगा आहे, इतके फिट आहात तुम्ही दोघंही. येस, पण आपण यांना फ्री करूयात, camera conscious, no problem. Shweta, आपण गप्पा मारूयात आता.
Thank you.
Okay, so एकतर खूप कौतुक आहे श्वेता तुझं की तू इतकं सगळं छान केलंयस.
Thank you.
बरं, गणपती बाप्पाची मूर्ती सुद्धा हिने बनवली आहे.
हो.
आपण मूर्तीपासून सुरुवात करूया.
हो.
तू शिकलीयस हे सगळं का काय आहे? ही कला कुठून आहे एवढी?
नाही, मी अ, बनवता बनवता शिकत गेले आणि अ, भरपूर प्रॅक्टिस आणि हे करून जमलंय, आता जमवते.
ओके, पण आधी स्वतःहून शिकलीयस का कोणाचं गायडन्स होतं तेव्हा?
<chuckles> नाही नाही नाही, स्वतःच करत गेले आणि मग प्रॅक्टिस करत करत मग शिकत गेले.
ओके, आणि हे डेकोरेशन म्हणजे मी तुला मी दहा वेळा सांगेन की खूप छान केलंय. एक तर कधी ठरलं अशा प्रकारची ही थीम असेल आणि सुरुवात म्हणजे तो श्री गणेश असतो तो करावा लागतो कुठून तरी, कुठून झाला या एवढ्या सगळ्या गोष्टींमधला?
ॲक्च्युली खरं सांगू तर ना, म्हणजे यावेळी खरंच काही आयडिया नव्हती की काय करू, कारण लास्ट इयर मी you know jungle theme बनवलं होतं आणि अ, ते लोकांना खूप आवडलं होतं आणि ते खूप सुंदर पण झालं होतं.
हम्म. हो हो. हम्म हम्म हम्म.
आणि मला असं वाटलं की आता ह्याला ह्याच्या पुढे अजून काय बनवू ना मी. अ, तर मग माझ्या बहिणीने मला एक सजेशन दिलं. ती म्हणाली की तू अ, जमिनीच्या वर बनवलंयस ना, आता जमिनीच्या खाली काय असतं ते एक्सप्लोअर कर.
हां. ओके.
तर म्हणून मग हे असं मरीन थीम आम्ही विचार केला आणि एक्झिक्यूट करायला थोडा वेळ लागला, थोडं डिफिकल्ट होतं, पण झालं सगळं येतं मग देवाच्या कृपेने सगळं जमून येतं.
हां हां. हम्म. येस, पण हे सगळं कशापासून बनलेलं आहेत या गोष्टी?
मोस्टली हे सगळे जे फिश आहेत आणि क्रीचर्स जे आहेत ते कार्डबोर्ड आणि पेपरनी बनलेत.
हम्म.
आणि अ, जर बघ तू हात लावशील ना तर इतके हलके आहेत ते अजिबात, म्हणजे त्यांना काहीच वेट नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि जेलीफिश बघशील ना, अ, तर ते ग्लू गन असतो ना आपला, तर त्या ग्लू गननी बनवलेलं आहे.
हां, हां.
म्हणजे त्या ग्लूनी, ग्लू गनचं जे ग्लू स्टिक असतं ना, त्याच्यानी ते असा शेप देऊन देऊन बनवलंय मी.
हे ग्लू गन आहे. येस, येस.
अ, आणि ऑफकोर्स हे टर्टल्स जे आहेत ते पण कार्डबोर्ड आणि पेपरनी बनलेले आहेत.
हां.
ते पण असे अगदी म्हणजे हलके आहेत.
हलके आहेत.
आणि अ, हे जे कोरल रीफ आहे ना, ते क्ले, पी ओ पी असं सगळं थोडं मिक्स करून बनवलेलं आहे.
हं. मिक्स केलंय. ओके. स्लीपलेस नाईट असतील हे सगळं करताना.
म्हणजे खरंच आता असं वाटतंय की विसर्जनच्या नंतरच आम्ही असं व्यवस्थित झोपू, <laughs> नाहीतर नाहीच. एवढे दिवस आम्ही म्हणजे मी बाहेर पण नाही गेलेले, काहीच नाही, नुसतं ह्याच्यात होतं सगळं.
खरंच कौतुक यार. मी तुला मगाशी जो प्रश्न विचारला की तुझं स्वतःचं एक वेगळं काम आहे, तू इतकी छान क्रिएटर्स आहे, म्हणजे तुझ्या रील्स खूप व्हायरल असतात.
हां,
मला सांग की ते काम आणि प्लस हे तू मगाशी म्हणालीस मला की हे पण माझं कामच आहे, पण तू कसं मॅनेज केलंस?
हे कामच आहे माझं.
Because ही ब्रँडच्या कमिटमेंटच वेगळ्या असतात.
ॲक्चुअली मी इतकी डिवोटेड आहे ना की अ, गणपतीच्या वेळी मी असं असतं, माझं असं प्लॅनिंग असतं की बाकी सगळं बाजूला, फक्त ह्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन.
हां. हां.
सो इवन जर कॉन्टे म्हणजे ब्रँडेड कॉन्टेंट आले किंवा काही कोलॅबरेशन आले तर त्यांना मी अ, म्हणजे फर्स्ट प्रायोरिटी देवालाच असते आणि मग त्याच्यानंतर हे झाल्यानंतर मग मी ते करते.
गणपती बाप्पा.
सो It's very clear.
हां.
म्हणजे मी ब्रँड्सना पहिल्यापासूनच सांगते की असं असणार आहे.
हां.
<laughs>
पण कधीपासून येतोय घरी गणपती?
I think आता फिफ्थ इयर आहे.
हे फिफ्थ इयर आहे.
हो हो हो
ओके. हं. तेव्हापासून येतो आहे तर घरचा गणपती.
हो
खूप मस्त. आणि ना कलेची आणि विद्येची देवता म्हणतात याला, आणि ही कला तर दिसतीये तुझी जे काही आहे ते. सो सुरुवात ती कुठून तरी व्हायला लागते. जसं तू गणेश मूर्तीबद्दल मला सांगितलंस, अशा प्रकारचं आर्ट किंवा अशा प्रकारचं डेकॉर हे आधीपासून घरातनं चालत आलंय?
हो हो.
आधीपासून क- कोणाकडनं आलंय?
अ, माझी आई टेक्स्टाईल डिझायनर आहे, ती आर्टिस्ट आहे.
ओ.
तर तिच्याकडूनच अ, सगळं जे टॅलेंट टॅलेंटचा जो भंडार आहे तो तिच्याकडून आला आहे आम्हाला.
हम्म.
आणि हो, म्हणजे लहानपणापासूनच आर्ट आणि एव्हरीथिंग रिलेटेड टू आर्टच आहे आमच्या घरात.
हम्म. येस, मी प्रसाद सरांशी थोडंच बोललो आपण, पण मला सांग त्यांचं इनपुट किंवा अगेन ना एक सिनेमॅटोग्राफरचं व्हिजनच वेगळं असतं प्रत्येक गोष्टीमध्ये, लाईट्सच्या बाबतीमध्ये किंवा फ्रेमिंगमध्ये, त्यांचे किती इनपुट्स आहेत या सगळ्यामध्ये?
हो. हो. अ, तर बेसिकली जो वॉटर इफेक्ट क्रिएट झाला आहे ना, तर त्याच्यात माझं झिरो कॉन्ट्रीब्युशन आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म.
कारण मी त्याला सांगितलं की आता बघ, हे सगळं मी केलं आहे, माझं काम झालं आहे, आता लाईटिंग जे त्याला एक वाव इफेक्ट द्यायचा आहे ना, तो ते तुझं काम आहे.
केलंय. येस, येस. हां.
अ, तर मला मला विचारायला लागला की तुला कसं पाहिजे. मी म्हटलं की मला माहीत नाही, मला ह्याच्यातलं झिरो नॉलेज आहे, माझं काम मी केलं आहे, आता तुला लाईटिंग करायची आहे.
हम्म. हां.
तर त्यांनी हे सगळं जे वॉटर इफेक्ट तुम्हाला दिसतंय ना, की लिटरली असं वाटतं की पाणी आहे, ते हे सगळं त्यांनी क्रिएट केलेलं आहे.
हां. पाणी तर हो.
इवन वरून जे असे ते मासे दिसत आहेत, ते ही सगळी त्याची आयडिया आहे.
ओके.
आणि मग असं इकडून तो लाईट सोडून असं रिफ्लेक्ट करणं आणि हे सगळं, ते प्रत्येक एलिमेंट दिसलं पाहिजे. Though it is dark, तरी पण ते सगळे तुम्हाला एलिमेंट्स असं कुठलं पण नाही आहे जे लपून आहे.
जे हां, लपून आहे, राईट.
सो हे सगळं त्याचं डोकं आहे.
ओके. आणि ना गणपती बाप्पा बऱ्याच गोष्टी आपल्याला देत असतो कामाच्या बाबतीमध्ये, पर्सनल आयुष्यामध्ये.
हां.
मला सांगा, पूर्ण परिवारासाठी या या वर्षात घडलेल्या कोणत्या कोणत्या गोष्टी ज्याच्यासाठी श्वेता तू ग्रेटफुल आहेस गणपती बाप्पाच्या चरणी यावर्षी?
ओ अ, मला आहे ना अ, नेहमी असं वाटत होतं, कारण मी इतकी वर्ष आता ऑलमोस्ट कोविडपासून आत्तापर्यंत ना मी घरात घरातून काम करत होते आणि खूप प्रॉब्लेम्स होत होते, कारण माझं काम असं नाही आहे की सोलो वर्क नाही आहे माझं.
हम्म, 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 हम्म. या.
माझा पसारा असतो.
हम्म, हम्म.
अ, गोष्टी क्रिएट करते मी, त्याच्यासाठी पण रॉ मटेरियल्स लागतात, त्या रॉ मटेरियल्स ठेवायला लागतात, मग ते जे बनलेलं प्रोजेक्ट आहे ते पण कुठे ते, सो ते असं करत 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 ना माझा माझं जे घर आहे ते असं वर्कशॉपसारखं झालं.
या. बरोबर.
So I was praying to God की मला ना एक माझी स्वतःची जागा हवी आहे जिकडे मी माझं I which can be my studio, स्टुडिओमधून मी काम करीन आणि मग ते एक माझं सेपरेट असं एक वर्क प्लेस असेल.
okay. हम्म, हम्म, हम्म.
And that came true this year, so I am really grateful for that.
क्या बात! आणि जसा मला प्रश्न पडला होता तसं तुला अनेकांनी मे बी हा प्रश्न विचारला असेल. तीन दिवस घरी गणपती बाप्पा येतो, त्याच्यानंतर या डेकोरेशनचं काय करणार, कुठे ठेवणार, सो काय त्याच्यासाठी तू काही विचार केलाय?
हो. हो. हो, मला ना ॲक्चुअली खूप कॉमेंट्स पण येत असतात आणि बरं झालं तू हा प्रश्न मला विचारलास.
हां, हां.
मला लोकं इतकं कधी-कधी ट्रोल पण करतात आणि म्हणतात की तुम्ही एवढं सगळं बनवता आणि तुम्ही वेस्टेज क्रिएट करताय.
हम्म. हम्म.
तर मला त्यांना सांगायचं आहे की मी वेस्टेज क्रिएट नाही करत आहे, कारण मी डोनेट करते. लास्ट इयरचे पण जे ॲनिमल्स बनवले होते ती ते मी एका कॉलेजला डोनेट केले.
हम्म, हम्म.
अ, आणि यावेळेस पण मी असा विचार केला आहे की अ, कुठले तरी जे स्कूल्स आहेत किंवा जे नीडी हे असतात, लाईक कॅन्सर पेशंट्सचे हॉस्पिटल्स आहेत किंवा असं काहीतरी विचार केला आहे जिकडे मी हे for a good cause donate करू शकते.
हम्म, हम्म. ज्यांना त्यांना बघून छान वाटेल या गोष्टी.
बघून छान वाटेल, ते तिकडे त्या प्ले एरियामध्ये खेळू शकतात, असं काहीतरी विचार आहे डोक्यात.
या. येस, येस.
पण आता बघूया की कोणाशी मी कॉने कॉन्टॅक्ट करू शकते आणि ते असं देईन मी त्यांना.
क्या बात! खूप मस्त. आणि मला जेन्युअनली खूप पॉझिटिव्ह वाईब झाला इकडे आल्यानंतर.
Thank you.
Thank you so much Shweta, इतक्या छान गप्पा मारल्या आणि खूप शुभेच्छा. आता ना मला पुढच्या सगळी वर्ष ही कला बघायला इथे यायला आवडेल.
Thank you, thank you, thank you.
Once again thank you so much आणि Ganpati Bappa Morya.
Thank you. Ganpati Bappa Morya.
Thanks.
<laughs>